श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या पितृपक्ष हा सुरू आहे आणि पितृपक्ष संपल्यानंतर सर्वांनाच वेध लागतात ते नवरात्रीचे. आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये नवरात्र हे अगदी आनंदानं आणि उत्साहानं साजरं केलं जातं. संपूर्ण नऊ दिवस आपण सर्वजण देवी मातेची उपासना सेवा करत असतो. नवरात्रामध्ये देवी मातेच्या नऊ रूपांचं पूजन हे केलं जातं. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्राला सुरुवात होत असते. यावर्षी दोन ऑक्टोबरला आहे सर्व पितृ अमावस्या आणि तीन ऑक्टोबरपासून नवरात्र हे सुरू होणार आहे. वर्षभरामध्ये एकूण चार नवरात्र हे साजरे केले जातात आणि त्यामध्ये दोन नवरात्र हे गुप्त असतात, तर एक नवरात्र हे शारदीय नवरात्र असतं आणि एक नवरात्र हे चैत्र नवरात्र म्हणून आपण साजरं करत असतो. तर येत्या तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र हे सुरू होणार आहे. या शारदीय नवरात्रामध्ये देवी मातेच्या विविध रूपांचं पूजन केलं जातं. देवी मातेची विशेष पूजा, उपासना, आराधना या शारदीय नवरात्रामध्ये केली जाते. शारदीय नवरात्राच्या पहिल्या दिवशीच बऱ्याच जणांकडे घटस्थापनाही केली जाते, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे घटस्थापनाही होत नाही, घटस्थापनाही केली जात नाही. घटस्थापना न करता नुसताच अखंड दिवा हा नऊ दिवस प्रज्वलित केला जातो. प्रत्येकजण आपल्या घरामध्ये असलेल्या रीतिरिवाजानुसार, परंपरेनुसार या शारदीय नवरात्रामध्ये देवी मातेचे पूजन हे करत असतात. तर मग यामध्ये काहींकडे घटस्थापनाही होते, तर काहींकडे नुसताच अखंड दिवा हा प्रज्वलित केला जातो. नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये अखंड दिवा प्रज्वलित केल्याने आपल्या घरामध्ये देवी मातेचा सूक्ष्म स्वरूपामध्ये वास हा राहतो. देवी मातेचा अखंड आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि म्हणूनच हा अखंड दिवा आपण प्रज्वलित करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्णपणे माहिती देणार आहे की हा अखंड दिवा आपल्याला नवरात्रीमध्ये कसा प्रज्वलित करायचा आहे, या दिव्यामध्ये आपल्याला कोणते तेल हे टाकायचे आहे आणि दिव्याची वात ही आपल्याला कोणत्या दिशेला ठेवायची आहे आणि तसंच हा अखंड दिवा लावताना आपल्याला कोणते महत्त्वाचे नियम हे लक्षात घ्यायचे आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच तुम्हाला अखंड दिवा लावताना त्याचे काय नियम आहेत आणि नवरात्रीत हा दिवा आपल्याला कसा लावायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती नक्कीच मिळेल. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अत्यंत महत्त्व हे दिलं गेलं आहे. कुठलेही शुभ कार्य करताना आणि कुठलीही पूजा करताना आपण दिवा हा प्रज्वलित करत असतो आणि प्रथम दिव्याचे पूजन हे करत असतो. दिवा प्रज्वलित केल्याशिवाय आणि दिव्याचे पूजन केल्याशिवाय कुठलीच पूजा ही पूर्ण होत नाही. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो आणि तसंच देवांचा आपल्याला पूर्णपणे आशीर्वाद मिळावा म्हणून आपण दिवा हा लावत असतो. कोणती पूजा असो किंवा कोणतेही समारंभाचे कार्य असो किंवा कोणतेही शुभ कार्य असो, आपण त्या प्रत्येक कार्यामध्ये दीप प्रज्वलन करत असतो. प्रत्येक कार्याची सुरुवात ही आपण दीपप्रज्वलनाने करत असतो. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहो हेच दीपप्रज्वलनाचे मुख्य महत्त्व आणि अर्थ आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ काम करताना दिवा हा लावला जातो. सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना देखील आपण आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करत असतो. दिवा हा ज्याप्रमाणे आपल्या आजूबाजूला असलेला अंधार हा दूर करतो आणि आपल्या आजूबाजूला प्रकाश हा पसरवतो, त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूला असलेली निगेटिव्ह एनर्जी सुद्धा दिवा हा दूर करत असतो. दिवा प्रज्वलित केल्याने आपल्या घरामध्ये एक प्रकारे सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते आणि आपल्या घरात देवांचा सूक्ष्म स्वरूपामध्ये वास हा राहतो आणि म्हणूनच आपण आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ दिवा हा लावत असतो. वास्तुशास्त्रामध्ये दिवा ठेवण्याचे आणि त्याला लावण्यासंबंधीचे काही महत्त्वाचे नियम हे सांगितलेले आहेत. दिवा लावताना दिव्याची वात ही कोणत्या दिशेला असावी या संदर्भात सुद्धा वास्तुशास्त्रामध्ये पुरेशी माहितीही आपल्याला मिळते. वास्तुशास्त्रामध्ये हे देखील सांगितलेलं आहे की दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्याने त्याचा आपल्याला काय लाभ हा मिळतो, दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्याने त्याचा आपल्यावर काय परिणाम होतो, याबद्दल वास्तुशास्त्रामध्ये महत्त्वपूर्ण माहितीही सांगितलेली आहे. नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा का लावला जातो, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्राला खूपच महत्त्व आहे. आपण वर्षातून दोन वेळा देवीची उपासनाही करत असतो. नवरात्रीमध्ये देवी आईला प्रसन्न करण्यासाठी देवी मातेचे भाविक भक्त घटस्थापना करतात, अखंड दिवा लावतात, जागरण सुद्धा करतात. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये उपवास, व्रत, वैकल्य हे करतात. देवी मातेच्या विविध मंत्रांचा जप करतात. देवी मातेच्या दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ सुद्धा करतात. जो तो आपापल्या परीने या नवरात्रीमध्ये देवी मातेची उपासनाही करत असतो. नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये घरामध्ये घटस्थापनाही केली जाते आणि अखंड दिवा हा लावला जातो. या अखंड दिव्याला न विझू देता संपूर्ण नऊ दिवस तेवत ठेवण्याचे काही महत्त्वाचे नियम आहेत. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापनेला आपण हा दिवा अखंड दिवा लावल्यानंतर आपण याला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये एकटे सोडू शकत नाही आणि त्याला विझूसुद्धा देऊ शकत नाही. हा दिवा आपल्याला संपूर्ण नवरात्रामध्ये दिवसभर आणि रात्रभर अखंड तेवत ठेवायचा आहे. नवरात्रीमध्ये हा दिवा मध्येच विझणार नाही याची आपल्याला पुरेशी काळजीही घ्यायची आहे. नवरात्रामध्ये अखंड दिवा हा नऊ दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला इच्छित फळ हे मिळावं यासाठी गाईच्या साजूक तुपाचा अखंड दिवा हा लावला जातो. जर घरामध्ये गाईचं साजूक तूप नसेल तर तुम्ही कोणत्याही इतर तुपाने देवीपुढे अखंड दिवा हा लावू शकतात. नवरात्रीतील नऊ दिवस दिवा सतत अखंडपणे तेवत ठेवणे यालाच अखंड दिवा असं म्हणतात. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये हा दिवा नऊ दिवस आपल्याला सतत अखंडपणे तेवत ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला मध्येच एकही दिवस एकही क्षण विझू हा द्यायचा नाहीये. हा दिवा आपल्याला अखंड तेवत ठेवायचा आहे, म्हणूनच याला अखंड दिवा असं म्हटलं जातं. असं मानलं जातं की नवरात्रीमध्ये दिवा तेवत ठेवल्याने घरामध्ये सौख्य आणि शांतताही बनून राहते आणि आपले सर्व कार्य हे पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्राच्या पहिल्या दिवशीच संकल्प घेऊन अखंड दिवा हा लावला जातो आणि त्याचे नियमानं संरक्षण सुद्धा केलं जातं. तर हा अखंड दिवा कसा लावावा, अखंड दिवा लावण्याची विधी काय आहे? तर नवरात्रामध्ये अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत.
ज्यांना आपल्याला जरूर पाळायचा आहे, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ हे नक्कीच मिळेल. हा अखंड दिवा लावण्यासाठी सहसा पितळीचा दिवा हा अखंड दिवा म्हणून आपण लावत असतो. जर तुमच्याकडे पितळीचा दिवा नसेल तर तुम्ही मातीचा दिवा देखील लावू शकतात. जर तुम्ही मातीचा दिवा हा लावत असाल तर मातीचा दिवा हा लावण्यापूर्वी त्या दिव्याला संपूर्ण एक दिवस तुम्हाला पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून वाळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायला घ्यायचा आहे. शास्त्रानुसार नवरात्रामध्ये अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनामध्ये काही संकल्प हा घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. हा अखंड दिवा लावताना तो कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा आणि नंतरच तो प्रज्वलित करावा. दुर्गा देवीच्या समोर जर तुम्ही जमिनीवर दिवा ठेवत असाल तर त्याच्या खाली आधी अष्टदल कमल हे जरूर काढावं आणि हे अष्टदल कमल तुम्ही गुलाल किंवा रंगीत तांदूळाने सुद्धा काढू शकतात किंवा नुसत्याच पांढऱ्या तांदळाने सुद्धा तुम्ही हे अष्टदल कमल काढू शकतात. अष्टदल कमल काढल्यानंतर त्यावर आपल्याला सर्वात प्रथम हळद कुंकू हे अर्पण करायचं आहे आणि मगच त्यावर दिवा हा ठेवायचा आहे. मग हा दिवा तुम्ही जरी खाली जमिनीवर ठेवत असाल किंवा पाटावर किंवा चौरंगावर ठेवत असाल तरीसुद्धा तुम्हाला या खाली अष्टदल कमल हे काढायचंच आहे. आणि जर तुम्हाला अष्टदल कमल काढता येत नसेल तर तुम्ही त्या दिव्याच्या खाली तांदळाने स्वस्तिक चिन्ह सुद्धा काढू शकतात आणि त्या स्वस्तिक चिन्हावर प्रथम हळद कुंकू हे अर्पण करून मग तुम्ही तो दिवा त्यावर ठेवू शकतात. अखंड दिवा हा लावताना त्या दिव्याप्रमाणेच त्यामध्ये जी वात आपण लावत असतो ती सुद्धा तितकीच महत्त्वाची असते. ही वात रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनवलेली असते. सव्वा हाताचा मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. तर या पद्धतीने ही वात दिव्यामध्ये लावली जाते. हा अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर हा तुम्ही जरूर करा आणि जर तुमच्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा सुद्धा लावू शकतात किंवा मोहरीच्या शुद्ध तेलाचा सुद्धा दिवा हा लावू शकतात. अखंड दिवा हा देवी आईच्या उजव्या बाजूला ठेवावा, पण जर दिवा तेलाचा असल्यास त्याला देवी आईच्या डाव्या बाजूला ठेवावं. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्यावर काच हा नक्कीच ठेवावा. आपला संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नये. दिवा हा स्वतःच शांत होऊ द्यावा, स्वतःच सम हा होऊ द्यावा. सर्व दिशांपैकी ईशान्य कोन म्हणजेच उत्तर पूर्व दिशा याला देवी देवतांचे विशेष स्थान असं मानलं गेलेलं आहे. म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजेच आग्नेय कोणामध्ये ठेवणं शुभ हे मानलं गेलेलं आहे. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडेच असावं. हा अखंड दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा माता आणि भगवान शिवशंकरांची पूजाही करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपण आपल्या इच्छेबद्दल विचार हा करायचा आहे आणि देवी आईला विनंती करायची आहे की या पूजेच्या सांगतेसह नवरात्रीचे हे नऊ दिवस संपतील तोपर्यंत माझ्या सर्व मनोकामना इच्छा या पूर्ण होऊ देत अशी देवी मातेला विनंती करायची आहे. हा अखंड दिवा लावताना आपल्याला मंत्र हा म्हणायचा आहे आणि मंत्र असा आहे, ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. तर असा हा मंत्र आपल्याला दिवा लावताना म्हणायचा आहे. आणि जर तुम्हाला हा मंत्र म्हणता येत नसेल तर शुभम करोतु कल्याणमारोग्यम सुखसंपदा दुष्टबुद्धी विनाशायाच दीपज्योती नमोस्तुते. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपकाय नमोस्तुते असा हा मंत्र तुम्ही म्हणू शकतात. हे दोन्ही मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देत आहे, तिथे पाहून तुम्ही ते म्हणू शकतात. तर आता अखंड दिवा लावण्याचे काही शुभ नियमसुद्धा आहेत. नवरात्रामध्ये अखंड दिव्याची वात ही पूर्व दिशेला ठेवल्यानं आपलं आयुष्य हे वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेने ठेवल्यानं दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेने केल्याने आपल्याला धनलाभ होतो. दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्यानं आपल्याला तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील आपल्याला होऊ शकतो. कोणतेही शुभ काम करण्यापूर्वी दिवा लावताना मंत्राचे जप केल्याने आपल्याला त्वरित यशप्राप्ती होते. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे चार बोटं जाणवली पाहिजे. असा दिवा भाग्याचं सूचक हा मानला जातो. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये धनधान्य अफाट मिळतं आणि व्यवसायामध्ये आपली प्रगती होते. दिव्यामध्ये वात पुन्हा पुन्हा बदलू नये. दिव्याने दिवा लावणं देखील अशुभ मानलं जातं. असं केल्याने आजारामध्ये वाढ होते आणि मंगल कार्यामध्ये सुद्धा अडथळे हे निर्माण होतात. नवरात्रीमध्ये मातीचा अखंड दिवा लावल्यानं आर्थिक भरभराटीही येते आणि आपली सर्वत्र सर्व दिशांमध्ये कीर्तीही पसरते, आपली कीर्तीही वाढते. नवरात्रामध्ये दिवा लावल्यानं आपल्या घरामध्ये सौख्य, शांती आणि समृद्धीही येते. त्याचप्रमाणे आपल्या पितरांना सुद्धा शांती मिळते. नवरात्रात तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्यानं सर्व शुभ कार्य हे सिद्ध होतात. नवरात्रामध्ये विद्यार्थ्यांना यशप्राप्तीसाठी तुपाचा दिवा हा लावावा. जर आपल्याला काही वास्तुदोष असेल तर त्याला दूर करण्यासाठी वास्तूच्या या वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा हा लावावा. तसंच शनीच्या दुष्प्रभावांपासून सुटका मिळवण्यासाठी नवरात्रात तिळाच्या तेलाचा अखंड दिवा हा लावला जातो. हा अखंड दिवा शुभ मानला जातो. तर याप्रमाणे या सर्व नियमांचं पालन करूनच आपल्याला अखंड दिवा हा आपल्या घरामध्ये देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. जरी तुमच्याकडे घटस्थापना ही होत नसली तरीसुद्धा तुम्ही हा असा अखंड दिवा तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करू शकतात. आणि हा अखंड दिवा शक्यतो विझू देऊ नका आणि जर चुकून विझलाच तर न घाबरून जाता देवी आईकडे क्षमाही मागायची आहे आणि पुन्हा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण शक्यतोवर हा दिवा विझणार नाही याची तुम्हाला या नवरात्रीमध्ये विशेष काळजी घ्यायची आहे आणि हा असा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर याप्रमाणे तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा कसा लावावा आणि अखंड दिवा लावताना कोणत्या महत्त्वाच्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.